जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण.
श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय दशमस्कंदाचे तात्पर्य.
श्रीमद्भागवत दशमस्कंद, विषय रासलीला. भाविक भक्त हो, ह्या दशमस्कंदामधील रासलीला हे भगवंताचे हृदय आहे.
आता आपण ब्रह्मदेवाच्या गर्वाचे हरण कसे झाले ते पाहूया.
ही रासलीला आपण त्यातील गर्भित अर्थासह पाहणार आहोत.
ब्रह्ममोह निवारण लीलेचे वर्णन यामध्ये दशमस्कंदामध्ये आलेले आहे.
त्याचे एकूण तीन भाग असतील. प्रत्येकाने हे सर्व भाग अवश्य ऐका, कारण यामध्ये रासलीलेचा अर्थ, रहस्य आणि कथा असा समन्वय साधला आहे.
कृष्ण आणि सर्व संग सवंगडी मिळून पद्मव्यूह चक्रव्यूह रचून भोजन करू लागले, कारण सर्वच मुलांना कृष्णाला चिटकून बसण्याची इच्छा होती.
तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझा उत्साह वाढवा.
ईश्वराच्या सानिध्याशिवाय चैन पडत नाही. ब्रह्मस्पर्शाशिवाय आनंद मिळू शकत नाही.
दशमस्कंदातील अध्याय एकोणतीस ते तेहतीस हे पाच अध्याय रासलीलेचे आहेत.
प्रेम इतके शक्तिमान आहे की ते निराकारालाही साकार बनवते.
यांना रासपंचाध्यायी असे पण म्हणतात.
कृष्ण मित्रांना समजवतात की एकटे कधीही काही खाऊ नका.
श्रीमद भागवताचे आणि विशेष करून दशमस्कंदाचे हे पंचप्राण आहेत.
एकटा खाणारा मांजर बनतो. चोरून लपून एकट्याने खाणे हा पशुधर्म आहे.
भागवतातील हा फार महत्त्वाचा प्रसंग आहे, म्हणून त्याच्या प्रारंभी प्रस्तावनेची विशेष आवश्यकता आहे.
ब्रह्मदेव पंचमहाभूताच्या साहाय्याने सृष्टीची रचना करतो.
द्वैतभावाने ह्या प्रसंगाचा आनंद घेणे शक्यच नाही.
भगवान म्हणतात, मी तर पंचमहाभूताशिवाय सृष्टी उत्पन्न करतो.
त्याच्याशी एकरूप होऊनच या प्रसंगाचा अनुभव घेतला जाऊ शकतो.
परमात्मा जेव्हा संकल्प करतो तेव्हा सृष्टी उत्पन्न होते.
वास्तविक पाहता आपल्या जीवनाचे परमलक्ष्य ही रसानुभूतीच आहे.
जेव्हा ईश्वर पंचमहाभूतांना उत्पन्न करतो तेव्हा त्याच्या आधाराने ब्रह्मदेव जग निर्माण करतो.
जेथे रस वाटत नाही तेथे आपण बसूही शकत नाही. मग तो सिनेमा असो, नाटक असो किंवा सत्संग असो, प्रवचन असो.
ब्रह्मदेव परमात्म्याची स्तुती करीत म्हणतात, आपला देह पंचमहाभूताचा नसून स्वयंभूव आहे.
म्हणून तर असे शब्द कानावर पडतात की आज कथेमध्ये काही रस आला नाही, आज जेवणात काही रस नाही.
ब्रह्मदेवाने कृष्णाची केलेली स्तुती मोठी अद्भुत आहे.
प्रत्येक वस्तूत आपण रसच शोधत असतो.
व्यासांनी चारही वेद या स्तुतीमध्ये एकत्र केले आहे.
येथे गोपींनी रसस्वरूप परमात्म्याची इच्छा धरली, त्याला शोधले, त्याच्याबरोबर नृत्य केले, लीला केली, तर काय चुकले?
श्रीकृष्णाने एकेका लीलेत एकेका देवाचा पराभव केला आहे. वत्सलीलेमध्ये ब्रह्मदेवाचा, गोवर्धन लीलेमध्ये इंद्राचा आणि रासलीलेत कामदेवाचा.
आपल्या सर्वांची हीच तर इच्छा आहे. प्रथमतः आपल्याला ही गोष्ट स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे की भगवंतांनी ही रासलीला केव्हा केली.
आणि आता धेनुकासुराची आपल्याला कथा पाहायची आहे.
भगवंताच्या जन्मापासून बघितले तर सर्वप्रथम त्यांनी अविद्यारूपी पूतनेला आणि बाल्यकाळात अविद्येच्या जितक्या गोष्टी आहेत त्यांना सर्वांना मारले.
आपल्याजवळ पुष्कळ असूनही जो कुणाला काहीच देत नाही तो धेनुकासूर होय, गाढव होय. देहाला सर्वस्व मानणारा, अतिसंग्रह करणारा धेनुकासूरच होय.
असुरी वृत्तींना समाप्त केल्यानंतर त्यांनी सर्व देवता म्हणजेच दैवी प्रवृत्तीवर विजय प्राप्त केला.
धेनुकासूर अविद्येमुळे होतो. अविद्या जीवाला पाच प्रकारे बांधत असते. स्वरूप विस्मृती, ध्येयाध्यास, इंद्रियाध्यास, प्राणाध्यास आणि अंतःकरण ध्यास.
कारण बऱ्याच वेळेला असे दिसून येते की मनुष्य असुरी वृत्तींना दूर करतोही, पण त्याच्यामध्ये दैवी गुण येऊ लागल्यावर त्याला त्याचा अभिमान होतो.
देहाध्यासात जीव स्वतःला रूपवान, विद्यावान आणि संपत्तीवान मानू लागतो.
त्याला त्याच्या विद्याबुद्धीचा अभिमान वाटू लागतो.
असे लोक दुसऱ्याचा अपमान करू लागतात.
ब्रह्मदेव विद्याबुद्धीची देवता आहे.
भगवंताच्या आधिदेव आधिदैविक इच्छाशक्तीनेच देहध्यासाचा नाश होतो.
रसनाया वरुणः, रसनेची देवता वरुण आहे. पाण्याचा संबंध रसेंद्रियशी असतो.
थोरपण परा सांडिजे, व्युत्पत्ती अवघी विसरजे, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी, असे ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेले आहे.
असुरांना मारल्यानंतर भगवान ह्या सर्वांचा अभिमान नष्ट करून टाकतात. भगवान श्रीकृष्ण आपल्या लीलाद्वारे आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत.
यानंतर कालियामर्दनाचा प्रसंग येतो.
अर्थात भगवान आपल्याला शिकवत आहेत.
भक्तीचा बहाणा करून इंद्रियांना वाहविणारा कालिया नागच होय.
जीवनात पहिल्यांदा असुरी वृत्तींना नष्ट करायचे आहे, त्यानंतर दैवी गुणावर विजय प्राप्त करायचा आहे.
आमचे संकल्प आणि विकल्प म्हणजे आमचे फणे होय.
म्हणजेच सद्गुण आणि बुद्धी इत्यादींचा जो अभिमान असतो तो दूर करायचा आहे.
कालिया नागाच्या फण्यातच विष होते, पण आमच्या एकेका इंद्रियात आणि मनामध्येही विष भरलेले आहे.
रासलीला म्हणजे काय? सर्व जीवांचे अंतिम लक्ष्य काय आहे?
जोपर्यंत इंद्रिय वासनारूप विषाने भरली आहे तोवर भक्ती घडू शकत नाही.
आम्हा भोगमोक्षाची या ठाई, असे ज्ञानेश्वरीमध्ये म्हटले आहे. आपण रात्रंदिवस जी कर्मे करत असतो फलस्वरूप कशाची इच्छा करतो?
भगवंताची प्रार्थना करावी. मनाच्या कालिया नागाचे दमन करा असे त्याला विन विनवणी करावी.
आनंद परमानंद आपल्याला हवा असतो. आपण परमानंदाचा अनुभव करू इच्छितो.
त्यावर आपले चरण ठेवा असे सुद्धा सांगावे.
ज्याचा अनुभव आपण करू इच्छितो तो रस म्हणजे काय?
भगवंताने कालियाचे फक्त दमनच केले, त्याचा नाश केला नाही.
उपनिषदामध्ये याची व्याख्या दिली आहे.
म्हणून इंद्रियाचे दमन करायचे आहे.
रसो वै सहा.
त्यांना विवेकाने नाश करून सत्संग घडवायचा आहे.
रसस्वरूप आनंदस्वरूप असे ते परब्रह्म आहे, भगवान आहे.
कालिया नागाला भगवंताने विषरहित करून रमणद्वीपाला पाठविले.
त्या रसस्वरूप ब्रह्माला म्हणजे परमेश्वराला प्राप्त करून घेऊनच सर्व आनंदित होतात.
भक्तीच्याद्वारे इंद्रियांना सत्संगात रममाण करावे.
दुसरे असे की आम्हाला भोजनातून, वस्त्रालंकारातून, नाम रूप यश इत्यादीमधून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीमधून आनंद मिळव मिळत असतो.
श्रीकृष्णाने दोनदा दावाग्नी गिळला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीव जळत असतो तोच दावाग्नी होय. अशावेळी त्या गोपी बालकाप्रमाणे डोळे मिटून भगवंताला शरण जावे.
तो वास्तविक भिन्न भिन्न असतो. कोणी साहित्याचा रस जाणतो, कोणी नाटका नाट्यकलेचा रस जाणतो, कोणी संगीताचा रस जाणतो, कोणी भोजनाचा रस जाणतो, तर कोणी दुसऱ्या काही कलामधून रस जाणतो.
सर्व दुःखे भगवंत गिळून टाकीत आहेत. प्रभूचा नामजप संस प्रभूचा नामजप सांसारिक दावाग्नीला विझवून टाकतो.
पण ह्या सर्व रसांना जाणारे किती आहेत?
प्रलंबासूर म्हणजे मोठमोठ्या वासना.
रसानाम समूह रास.
या वासनामुळे जीव ईश्वराला भेटू शकत नाही.
सर्व रसांचा जो समूह आहे, जेथे सर्वच्या सर्व आनंद घनीभूत पुंजीभूत होते, त्याला रास असे म्हणतात.
शब्दब्रह्माचे चिंतन म्हणजेच नामजप केल्यास अंतःकरणातील वासनांचा हळूहळू क्षय होऊन रासलीलेमध्ये प्रवेश मिळेल.
जेथे आनंद पृथकतेने राहत नाही, जिथे आनंदामध्ये तरतम अशा प्रकारचे भेद राहत नाहीत, किंवा दुसऱ्या भाषेत सांगायचे तर सर्वच्या सर्व रस एका महान आनंदात सम्मिलित होतात, त्या आनंदालाच रास असे म्हणतात.
कृष्णाची बासुरी ऐकून तिच्या मधुर स्वरांचे जे वर्णन गोपींनी केले तेच वेणुगीत होय. बासरीवादन तर नादब्रह्माची उपासना आहे. बासरी जोवर वाजत नाही तोवर कृष्णदर्शनही होत नाही.
वास्तविक पाहता सर्व कर्माचा आपल्या सर्व कर्माच्या फलस्वरूप आपण सर्वजण रासाचीच इच्छा करतो.
ज्याच्यासमोर विषयानंद आणि ब्रह्मानंदही तुच्छ आहेत. गोपींना दूरदर्शन आणि दूरश्रवणाच्या सिद्धी प्राप्त झाल्या होत्या.
त्या आनंदाशी एकरूप होऊन इच्छितो.
बासरी म्हणते, मी घोर तपश्चर्या केली.
म्हणजेच अजाणतेपणी आपणही सर्व त्या आनंदस्वरूप परमात्म्याशी एकरूप होण्याची इच्छा करतो.
माझे पोट रिकामे आहे. माझ्या पोटात काहीही मी ठेवत नाही, म्हणून भगवंताला मी प्रिय आहे.
पण ती रासलीला कधी होईल?
मी पुष्कळ कष्ट भोगले.
अविद्या, असुरी वृत्ती, सद्गुणाचा अभिमान, रसनेंद्रिय ह्या सर्वावर विजय प्राप्त करून अंतःकरण शुद्ध करून घेतले असेल, स्वतःवर संयम प्राप्त केला असेल तरच त्याला रासलीला करता येते, परमानंदाचा अनुभव प्राप्त करता येतो.
सहा ऋतूंचे मार मी सहन केले आहे. कुणीतरी माझे पोट कोरले, त्यावर भोके पाडली, तरी मी चुप्प राहिले. इतके कष्ट मी सहन केले म्हणून देवाने मला पसंत केले. कमी खाणाऱ्याचे शरीर निरोगी राहते, तर सहनशील माणसाचे मन निरोगी असते.
म्हणून येथे कामनेचाही प्रश्न उद्भवत नाही.
मधुर बोलण्याचा निश्चय केला पाहिजे.
भगवंतांनी इंद्रदेव, ब्रह्मदेव, वरुणदेव यांना जिंकून घेतले.
कुणाचे मन दुखेल असे बोलू नये, कारण काठीचा मार माणूस एक वेळ विसरू शकेल, पण शब्दाचा मार नेहमीच आठवणीत राहतो.
तेव्हा एक दिवस कामदेव भगवंताकडे येऊन म्हणू लागला, महाराज, आपण तर सर्वांना जिंकलेच आहे, पण मला जेव्हा जिंकाल तेव्हाच मी तुम्हाला मानेल.
बासरीचा एक गुण हाही आहे की ती एकटी असते तेव्हा मौन असते.
भगवंत म्हणाले, अरे रामावतारात तर मी तुला जिंकले आहे, आता काय पुन्हा जिंकल्याची चर्चा?
मौनाचा अर्थ आहे मनानेही काही बोलले जाऊ नये. मनाचे मौनच सर्वोत्तम मौन होय.
तेव्हा कामदेव म्हणाले, त्यावेळी तुम्ही एकपत्नीव्रत धारण केले होते म्हणून तुम्ही जिंकलात.
ईश्वर तर अहर्निश बासरी वाजवून जीवाला आपल्याकडे बोलवीत असतो, पण या बहिऱ्या जीवाला ती काहीच ऐकू येत नाही.
आता जरासुद्धा आता आपण खुल्या मैदानात येऊन जिंकून दाखवा.
गो म्हणजे ज्ञान आणि भक्ती.
भगवंतांनी कामदेवाचे आव्हान स्वीकारले आणि म्हणाले, सांग तरी जरा तुझ्या काय अटी आहेत ते.
ज्ञान आणि भक्ती म्हणजेच गोवर्धन लीला होय. ज्ञान व भक्ती वाढविण्यासाठी काय केले पाहिजे?
कामदेव म्हणाला, शरद पौर्णिमेची रात्र असावी, यमुनेचा तीर असावा, रात्रीची वेळ असावी, एकांत असावा आणि आपल्याबरोबर सुंदर सुंदर स्त्रिया असाव्या.
तर घर सोडावे. गोप गोपींनी घर सोडून गिरिराज गोवर्धनावर वास केला होता. आमचे घर भोगभूमी असल्यामुळे राग, द्वेष, अहंभाव, तिरस्कार, वासनादींनी आम्हाला घेरले आहे.
तेव्हा जर तुम्ही मला जिंकून दाखवले तर मी मानेल. भगवंत म्हणाले, ठीक आहे, लागली पैज.
सर्वसाधारण गृहस्थाचे घर विविध वासनांच्या सूक्ष्म परमाणूंनी भरलेले असते.
मी जिंकलो तर काय देशील? कामदेव म्हणाला, मी तुमचा दास होईल.
असे वातावरण भक्तीस बाधक असते.
भगवान श्रीकृष्ण कामदेवाला म्हणतात, ठीक आहे, मान्य आहे.
सात्विक भूमीतच भक्ती वाढत असते.
म्हणून रासलीला प्रसंगात एक विचित्र घटना घडलेली दिसून येते.
निवृत्तीत जर भजनानंद मिळवायचा असेल तर लौकिक विषयानंद सोडावाच लागेल.
ती अशी की भगवंतांनी केलेला वेणुनाद फक्त गोपींनाच ऐकू येतो, इतरांना नाही.
इंद्रियाचे संवर्धन त्यागाने होते, भोगाने होत नाही.
आणि त्या आधीच्या प्रसंगात.
भोगाने इंद्रिय क्षीण होतात.
केलेला वेणुनाद मात्र वृंदावनातील सर्वच लोकांनी ऐकला होता.
इंद्रियाचा देव इंद्र प्रभुभजन करणाऱ्या जीवाला त्रस्त करतो. म्हणून जेव्हा जेव्हा इंद्रियाचा अधिपती इंद्र भक्तिमार्गात विघ्न करण्यास येईल तेव्हा तेव्हा जीवाने गोवर्धनाचा आश्रय घ्यावा.
रासलीला प्रसंग केवळ गोपींनाच वेणुनाद ऐकू गेला. वरुणदेवतेच्या प्रसंगानंतर भगवंतांनी सर्व गोपांना ब्रह्मानंदाचा अनुभव करविला होता.
गोवर्धन लीला ही रासलीलेचाच एक भाग आहे.
आणि वरुणदेवतेच्या प्रसंगानंतर ही रासलीला दुसऱ्या प्रकारची होती.
ह्याच्यात पूज्य आणि पूजक एक होत असतात. पूज्य व पूजक यांचे ऐक्य जोवर असते तोवरच हा आनंद मिळतो आणि जेव्हा ऐक्य संपते तेव्हा हा आनंद नाहीसा होतो.
गोपीबरोबर होणारी रासलीला ही वेगळ्या प्रकारची आहे. गोपींना ब्रह्मानंदाची केवळ अनुभूतीच नको होती, तर त्यांना त्याच्यात रममाण व्हायचे होते.
पूजा करणाऱ्या श्रीकृष्णाने गिरिराजावर आरोहण केले.
म्हणूनच ही रासलीला म्हणजेच कामदेवाला जिंकण्याची लीला आहे, म्हणजेच कामविजय लीला आहे.
ज्ञान व भक्ती वाढल्यामुळे रासक्रीडेत प्रवेश मिळतो. पण या अवस्थेत इंद्रिय वासनांच्या वर्षावापासून वाचणे फार जरुरीचे आहे.
भगवंत स्थिर असतात, म्हणून तर त्यांचे एक नाव अच्युत पण आहे.
पूज्य आणि पूजक, सेव्य आणि सेवक यांचे ऐक्य जेव्हा होते तेव्हा उत्तम प्रकारे सेवा घडत असते.
त्यांच्यामध्ये विकार थोडाच उत्पन्न होणार, तसा प्रश्न उद्भवत नाही. परब्रह्म निष्काम आहे हे नीट ध्यानात घेतले पाहिजे. अशा प्रकारचे विवेचन चालू असताना काही लोकांना वाटते काय गंभीर चर्चा चालू आहे, पण भक्तीमधील गंभीरता जाणली गेली नाही तर भक्ती म्हणजे केवळ भावुकता होऊन राहते.
दिवाळीच्या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. गोवर्धन पूजेच्या वेळी कृष्ण सात वर्षाचा होता. कृष्णाने गोवर्धन पूजेसाठी दिवाळीच्या दिवशी तप केले होते. कृष्ण म्हणाला, हा माझा गोवर्धन दास आहे.
तेव्हा मनामध्ये खूप शंका घर करून राहतात.
हा इंद्रियाचाही इंद्र आहे.
त्याऐवजी जर ह्यातील रस लक्षात घेतले तर रसस्वादन चांगल्या प्रकारे करता येते आणि मनामध्ये काही शंकाही राहत नाही.
चारही दिशांचा देव आहे. पूर्वेला जगन्नाथ, पश्चिमेला द्वारका, दक्षिणेला रामेश्वर आणि उत्तरेला बद्रीनाथ या चारांच्या मधोमध हा गोवर्धन आहे.
आता ही कथा कोण सांगत आहे? दुसरे असे की थोडा विचार करून पाहिले पाहिजे की ही कथा कोण सांगत आहे, हे फार महत्त्वाचे आहे.
म्हणून तो मध्यभागी बसला आहे. हा सगळ्यांचा स्वामी आहे.
श्री शुकदेव तर विरक्त शिरोमणी आहेत, ब्रह्मभावात रमलेले आहेत, ते साक्षात ब्रह्मस्वरूप आहेत आणि ते ही कथा सांगत आहेत.
गोवर्धनातून गंगा प्रगट झाली म्हणून तिला मानसगंगा असेही म्हणतात. जड चेतन अशा सर्वोत्तम कृष्णाचा अंश आहे.
अशी कामनेची उथळ चर्चा ते ऐक ऐकवतील का?
जड आणि चेतन अशा सर्वातच कृष्णाचा अंश आहे असा अनुभव येण्यासाठी ही गोवर्धन लीला कृष्णाने केली.
ती सांगण्यात त्यांना काय रस वाटेल? आणि सांगत आहे कोणाला? तर राजा परीक्षितेला, जो मरणोन्मुख आहे, मरणासन्न असलेल्या, ज्याने सर्व भोग उपभोगले आहेत, अशा व्यक्तीला कामलीला ऐकवेल का?
सेवा पूजा करताना मूर्तीला जड न मानता चेतन मानावे. मूर्तीत साक्षात शरीरावर जेवढे प्रेम करतो तेवढेच प्रेम मूर्तीवर करावे.
व्याकरणाच्या दृष्टीने भागवताची भाषा संस्कृत असली तरी वास्तविक पाहता भागवताची भाषा ही समाधी भाषा आहे.
गोवर्धनाला छप्पन भोग अर्पण केले. देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कधीही काही खाऊ नये.
वरवर पाहिले असता ही लौकिक भाषा वाटली.
अन्नाचा कधी अनादर करू नये. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
शब्द आपल्या शब्दकोशातले असले तरी त्याचा अर्थ समाधी गम्य आहे, समाधीतच जाणता येईल असा आहे.
जो तुमचे उष्ट खाईल तो तुमचे पुण्यही खाऊन जाईल. भिकाऱ्यालाही उष्टे अन्न देऊ नये, कारण तोही एक ईश्वराचा अंश आहे.
ज्याने आपल्या मनाला शुद्ध केले नसेल त्याला ही गोष्ट समजून येणार नाही.
कृष्णाने हाताच्या सर्वात लहान बोटावर म्हणजेच करंगळीवर गोवर्धन उचलून धरला होता.
ही कथा महर्षी शुकदेव मुमुक्षु परीक्षिताला ऐकवित आहे, ज्याला स्वतःचा अंतिम अंतिम क्षण प्रत्यक्ष दिसत आहे.
हे बोट सत्वगुणाचे प्रतीक आहे. सर्व व्रजजन अन्य देवाचा आश्रय सोडून श्रीकृष्णाला शरण गेले, म्हणून त्याच्या सर्व दुःखात सर्व सुखदुःखाचा भार भगवंताने उचलला.
त्याला कामचर्चेमध्ये थोडाच रस वाटणार आहे. परीक्षित पुन्हा पुन्हा म्हणत होता, मला भगवंताचे यश ऐकवा. तेव्हा शुकदेव कामचर्चा कशी ऐकवतील?
गोवर्धन लीलेमध्ये हाच एक भाव आहे.
याशिवाय भगवंतांनी रामावतारामध्ये अनेकांना वचन दिले होते की मी तुमची इच्छा पूर्ण करेन, आणि दिलेले वचन पूर्ण करणे हा ईश्वराचा धर्म आहे.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
जीव जर भगवंतांना प्राप्त करून घेण्याची इच्छा करत असेल तर जीवाच्या इच्छा पूर्ण करणे हे भगवंताचे कर्तव्य नाही का? आपण या दृष् या दृष्टीने रासलीलेकडे बघायला पाहिजे. भगवंतांनी ही रासलीला कामदेवाला जिंकण्यासाठी, गोपींची इच्छा इच्छा पूर्ण करण्यासाठी पाहिलेली आहे. मरणासन्न व्यक्तीला विषय जिंकलेल्या महर्षींनी सांगितलेली ही कथा असल्यामुळे ही कामलीला नसून वचनपूर्ती करण्यासाठी ईश्वराने आचरलेला धर्म आहे.
श्रीकृष्ण आपल्याला पतिरूपात प्राप्त व्हावा अशी गोपींची इच्छा होती. श्रीकृष्णाने त्यांना ठरलेली वेळ दिली. ही वेळ कामदेवाच्या अटीत बसणारी होती आणि पुढे रासलीला झाली देखील. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की रासलीलेमध्ये गोपीच्या देहाबरोबर मिलन नाही, कारण गोपीने पाच भौतिक शरीराचा त्याग केलेला आहे. या गोपीचे स्वरूप अप्राकृत चिंतनमय आनंदरूप आहे. पंचमहाभूताच्या शरीराला परमात्मा स्पर्श करीत नाही. भागवतात स्पष्टपणे सांगितले आहे की रासलीला पाच भौतिक शरीराचा त्याग केल्यानंतरच झाली होती. गोपींचे पाच भौतिक शरीर कसे सुटले? पतीच्या विरहामध्ये ज्याप्रमाणे पतिव्रता पत्नी जळत राहते, त्याप्रमाणे परमात्म्याचा विरह जीवाला जाळतो आणि श्रीकृष्णाचा वियोग तर अग्नी आहे. श्रीकृष्णाच्या विरहाग्नीमध्ये गोपींच्या पंचभौतिक शरीराला जाळून टाकले आणि गोपींना श्रीकृष्णाप्रमाणे अप्राकृत रसात्मक शरीर प्राप्त झाले. पंचभौतिक शरीर सोबत असेल तर परमात्म्याबरोबर मिलन होणार नाही. गोपींना जेव्हा गोवर्धन लीलेमध्ये श्रीकृष्णाच्या परमात्म्या स्वरूपाचे दर्शन झाले, तेव्हापासूनच त्यांच्यामध्ये प्रेमभावाचे बीजारोपण झाले. प्रेमाचा आरंभ द्वैतातून होत असतो. नंतर मी आणि तू ही इच्छा धरतो, तेव्हा अद्वैताची इच्छा जागी होते. आता त्यांची दुसरी कोणतीच इच्छा नव्हती. जीव शुद्ध होऊन ईश्वराला प्राप्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये आतुरता निर्माण झाली होती. गोपाल कृष्ण भगवान की जय.